बुलढाणा जिल्ह्यातल्या Khamgao येथे जिल्हा परिषद कन्या शाळेच्या स्वयंपाकगृहाला आग लागल्यामुळे शिक्षकाच्या समयसूचकतेमुळे मोठा अनर्थ टळला. जिल्हा परिषद कन्या शाळेमधील गॅस सिलेंडरची नळी लिकेज असल्याने स्वयंपाकगृहाला आग लागली. या आगीमध्ये अन्नधान्यासह संपूर्ण साहित्य जळून खाक झाले. ही घटना दहा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता घडली. शिक्षकांच्या समयसूचकतेमुळे खूप मोठा अनर्थ टळला. कन्या शाळेतील पहिले ते चौथीच्या विद्यार्थिनींना दररोज पोषण आहाराचे वाटप करण्यात येते. याकरिता शाळेमध्ये स्वयंपाकगृह असून पोषण आहार शिजविण्यासाठी गॅस सिलेंडरची व्यवस्था करण्यात आली आहे. येथील गॅस सिलेंडरची नळी लिकेज झाल्याने पोषण आहार शिजविणाऱ्या महिलांच्या लक्षात न आल्यामुळे गुरुवारी अचानक शाळेला आग लागली. हा प्रकार लक्षात येताच शिक्षकांनी विद्यार्थिनींना तातडीने वर्गखोल्यांच्या बाहेर काढले व पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर असल्याने ठाणेदार अमोल बारापात्रे, संदीप गावंडे, सचिन बावणे यांनी आग विझविण्यासाठी प्रयत्न केले. पंचायत समिती सदस्य विठ्ठल सोनटक्के, सुरेश गव्हांदे, संजय राजपूत यांच्यासह गावकऱ्यांनीही घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य केले. शाळेला लागूनच वस्ती असल्याने हा परिसर आगीच्या भक्ष्यस्थानी सापडण्याची शक्यता होती. मात्र आग वेळीच आटोक्यात आल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.